नमस्कार, Swati's Recipiesमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण पावभाजी बनवूया. सर्वात अगोदर मी वाटाणे घेतलेत 180 ग्रॅम, फ्लावर घेतली आहे 170 ग्रॅम, बटाटा घेतला आहे 230 ग्रॅम, कांदा आहे 160 ग्रॅम, शिमला मिरची 170 ग्रॅम, टोमॅटो आहे 170 ग्रॅम आणि बीन्स आहे 160 ग्रॅम. सर्व मी असं एक एक वाटीचं असं प्रमाण घेतलं आहे. त्यानंतर मी कुकर असा गॅसवर चढवला आहे. त्यामध्ये एक वाटी असा फ्लावर घालून घेतला आहे. बटाटा एक वाटी म्हणजे 230 ग्रॅम घालून घेतला आहे. वाटाणा घेतला आहे 180 ग्रॅम, बीन्स 160 ग्रॅम आणि थोडंसं बीट घालून घेतलं आहे. बीट हे असं आपला आंबटपणा कमी करतं आहे, त्यासाठी कलरसाठी पण टाकून घेतलं आहे आणि आंबटपणाही कमी करण्यासाठी हे बीट मी असं टाकून घेतलं आहे. ह्या भाज्या बुडतील एवढंच मी असं पाणी घालून घेणार आहे. चांगल्या अशा भाज्या बुडून द्यायच्यात, जास्त पाणी घालायचं नाही. कमी पाणी घातलं की भाज्या लवकर शिजतात. त्यानंतर मी असं हलकंसं पाणी गरम झालं की कुकरचं असं झाकण लावून घेतले. याला मी अशा 3 ते 4 अशा शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यानंतर अशी कढई तापत ठेवली, त्यामध्ये मी 2 चमचे असं तेल घालून घेतले. तेल असंच कडकडीत असं तापू द्यायचं आहे. आता हे तेल तापल्यानंतर मी एक वाटी असा कांदा घालून घेतला आहे. कांदाही असा मंद आचेवर तसाच परतून द्यायचा आहे. कांदा असा जास्त सोनेरी करायचा नाही, हलकासा सोनेरी रंग आला की कांदा असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी असा टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटो असा हलकासा असा परतून घ्यायचा आहे. हलकासा परतत आल्यानंतर मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली. ती अशी हलकीशी अशी परतून घ्यायची.
परतल्यानंतर तेल असं सुटल्यानंतर त्यामध्ये मी एक वाटी शिमला मिरची अशी घालून घेतली आणि ती चांगली अशी चांगली परतून घेणार आहे. शिमला मिरची अशी मी कुकरमध्ये शिजवली नव्हती, कारण शिमला मिरचीला असा वेगळी चव असते, म्हणून मी शिमला मिरची अशी यामध्ये परतून घेणार आहे. एक चमचा असा मी तिखट घालून घेतला आहे. तिखट चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर पण घालू शकता. 3 चमचे असे मी पावभाजी मसाला घालून घेतला आहे. 1 चमचा धनपूड घालून घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि हे सगळं मी असं परतून घेणार आहे. आता ह्या भाज्या शिजल्यानंतर मी कुकरमध्ये तसंच मॅश करून घेणार आहे. हलकंसं मॅश करायचं आहे, जास्त मॅश करून घ्यायचं नाही. यामध्ये असा वाटाणा तसंच राहणार आहे, कारण असं हलकंसं मॅश केलं की त्याची चव चांगली लागते. आता हे आपलं हलकंसं मॅश करून झालं आहे. त्यानंतर ही शिमला मिरची अशी मऊ झाली. हे चांगलं हलवून घ्यायचे आणि आता हे चांगलं मिश्रण झालेलं मी यामध्ये भाज्यांचं मिश्रण ओतून घेतलं आहे. हे सगळं आता एकत्र करून घ्यायचं आहे. ह्या भाजीला सगळी पावभाजी मसाला, तिखट सगळं लागलं पाहिजे, त्यासाठी असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी गरम एक वाटी असं पाणी घालून घेतलं आहे. पावभाजीमध्ये जेवढं पाणी बसेल तेवढंच पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि आता हे मी 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं असं शिजू दिलं आहे. त्याला हलकीशी उकळी आली की त्यामध्ये मी आता 2 ते 3 चमचे असं कोथिंबीर अशी शिंपडून घेतली. मी आता दोन चमचे असं साजूक तूप घालून घेणार आहे. यामध्ये साजूक तूप घातल्यानंतर साजूक तुपाला चांगली चव असते आणि त्यामध्ये पावभाजीमध्ये चांगली चव उतरेल, त्यासाठी मी पावभाजीमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतले. चला तर आपली गरमागरम अशी पावभाजी आपली तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. नक्की आवडली असेल तर.